चलो किल्लारी, चलो किल्लारी, चलो किल्लारी. पाचवी विशाल बौद्ध धम्म परिषद, किल्लारी, तालुका औसा, जिल्हा लातूर. गुरुवार दिनांक 26 फेब्रुवारी 2026. धम्म परिषदेचे अध्यक्ष पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, कार्याध्यक्ष, अखिल भारतीय भिक्खू संघ, बुद्धगया. धम्म परिषदेचे विशेष अतिथी खासदार डॉक्टर रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय सामाजिक व न्याय राज्यमंत्री, भारत सरकार व आयुष्यमान अभिमन्यू पवार साहेब, आमदार, औसा विधानसभा. धम्म परिषदेचे संयोजक पूज्य भदंत धम्मसार थेरो, तक्षशिला बुद्ध विहार, किल्लारी, तालुका औसा, जिल्हा लातूर. श्रद्धा संपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांनो, गुरुवार दिनांक 26 फेब्रुवारी 2026 रोजी होणाऱ्या विशाल बौद्ध धम्म परिषदेत पूजनीय भिक्खू संघाची Dhamma Desana होणार आहे. या Dhamma Desana ऐकण्यासाठी व धम्मदेसनेने लाभान्वित होण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने शुभ्र वस्त्र परिधान करून उपस्थित राहावे ही विनंती. नमो बुद्धाय, जय भीम.